नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण पश्चिम बंगाल या राज्याविषयीची संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. ज्यांनी सबस्क्राईब केलेला आहे त्यांचे खूप खूप धन्यवाद. पश्चिम बंगाल राज्य हे भारताच्या पूर्व भागात वसलेले एक महत्त्वाचे राज्य आहे. या राज्याची राजधानी कोलकाता असून ते ऐतिहासिक, सांस्कृतिक आणि औद्योगिकदृष्ट्या प्रसिद्ध आहे. पश्चिम बंगालच्या उत्तरेला सिक्कीम व भूतान, ईशान्येला आसाम, पूर्वेला बांगलादेश, दक्षिणेला बंगालचा उपसागर तर पश्चिमेला झारखंड, बिहार आणि ओडिसा ही राज्य आहेत. या राज्याचे क्षेत्रफळ सुमारे अठ्ठ्याऐंशी हजार सातशे बावन्न चौरस किलोमीटर असून लोकसंख्या नऊ कोटींपेक्षा अधिक आहे, ज्यामुळे ते भारतातील दाट लोकवस्ती असलेल्या राज्यांपैकी एक मानले जाते. पश्चिम बंगालचा इतिहास प्राचीन व समृद्ध आहे. येथे प्राचीन काळी मौर्य, गुप्त, पाल, सेन वंशाचा प्रभाव होता. मध्ययुगीन काळात मुघल व नंतर ब्रिटिश सत्ता आली. भारताच्या स्वातंत्र्य लढ्यात बंगालने महत्त्वाची भूमिका बजावली. स्वामी विवेकानंद, नेताजी सुभाषचंद्र बोस, रवींद्रनाथ टागोर यांसारखे महान व्यक्ती येथेच जन्मले. एकोणीसशे सत्तेचाळीस साली भारताचे विभाजन झाल्यावर बंगालचे दोन भाग झाले. पश्चिम बंगाल भारतात आणि पूर्व बंगाल पाकिस्तानात. पश्चिम बंगालचे भौगोलिक स्वरूप विविधतेने भरलेले आहे. उत्तरेला हिमालयातील दार्जिलिंग टेकड्या, दक्षिणेला सुंदरबनचे मॅनग्रोव्ह जंगल आणि डेल्टा प्रदेश आहे. गंगेची उपनदी हुगळी नदी राज्यातून वाहते. सुंदरबन हे जगातील सर्वात मोठे मॅनग्रोव्ह वन असून येथे दुर्मिळ रॉयल बंगाल वाघ आढळतो. राज्यात उष्णकटिबंधीय हवामान असून पावसाळा जून ते सप्टेंबर दरम्यान असतो. पश्चिम बंगालची अर्थव्यवस्था प्रामुख्याने शेती, उद्योग आणि पर्यटनावर आधारित आहे. येथे तांदूळ, गहू, ऊस, पाट म्हणजे ज्यूट आणि चहा ही प्रमुख पिके घेतली जातात. दार्जिलिंग चहा जगप्रसिद्ध आहे. कोलकाता हे पूर्व भारतातील सर्वात मोठे व्यापारी केंद्र असून तेथे वस्त्रोद्योग, लोखंड, पोलाद, जहाज बांधणी आणि I T उद्योग विकसित झालेले आहेत. पश्चिम बंगालची संस्कृती व परंपरा ही समृद्ध आणि कलात्मक आहे. बंगाली भाषा राज्याची अधिकृत भाषा असून रवींद्र संगीत, बाऊल गीते, नृत्य, नाटक आणि साहित्य हे येथे प्रसिद्ध आहेत. दुर्गापूजा हा राज्यातील सर्वात मोठा सण असून तो अत्यंत भव्यतेने साजरा केला जातो. मासे आणि भात हा बंगालच्या जेवणाचा मुख्य भाग आहे.
पर्यटनाच्या दृष्टीने पश्चिम बंगालमध्ये दार्जिलिंग, कॉपी कॉलिपॉंग, कोलकाता, सुंदरबन, शांतिनिकेतन, मांडारमनी इत्यादी ठिकाणे प्रसिद्ध आहेत. येथे नैसर्गिक सौंदर्याबरोबरच ऐतिहासिक आणि सांस्कृतिक वारसा पाहायला मिळतो. पश्चिम बंगाल हे आपल्या वैविध्यपूर्ण भूगोल, संपन्न संस्कृती आणि ऐतिहासिक महत्त्वामुळे भारतातील एक अनोखे आणि आकर्षक राज्य मानले जाते. असेच अभ्यासपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. Thank you.